सोलापूर भाजप शहर अध्यक्षांनी खासदार प्रणिती शिंदे यांचा घेतला समाचार, हीच सल तुम्हाला बोचत आहे. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचा सोलापुरात दंगल घडवण्याचा प्लॅन होता. या आरोपानंतर याचे पडसाद सोलापूरच्या राजकारणात उमटले आहेत. भाजपा ही अतिरेकी वृत्तीची आहे असा आरोप देखील खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. यावर आपली प्रतिक्रिया काय असे विचारले असता शहर अध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, लोकसभा निवडणुकीत हिंदू मतदारांनी भाजपाच्या उमेदवारास भरभरून मताधिक्य दिलं. ही सल खासदार प्रणिती शिंदे यांना बोचतीये म्हणून असं बेताल वक्तव्य प्रणिती शिंदे ह्या करत असल्याची प्रतिक्रिया नरेंद्र काळे यांनी दिली. मागील तीन पराभवानंतर मिळालेल्या एका विजयानंतर खासदार प्रणिती शिंदे या इतक्या होरपळून गेल्यात की त्यांचा नुसता अहंकार दिसून येत आहे. कदाचित याच कारणामुळे आमदार प्रणिती शिंदे यांना पक्षातूनच विरोध होत असल्याची खंत व्यक्त करत नरेंद्र काळे यांनी स्थानिक काँग्रेस नेत्यांवर देखील सडकून टीका करताना म्हणाले.